लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता सिद्धूने शपथच घेतलेली असते की भावना मॅडम या चोर नाहीत आणि ते आजीसमोर सिद्धू आता पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवणार आहे. आणि सिद्धू असं बोलतोय की मी जर हे सिद्ध करू शकलो नाही तर तू देशील ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. त्यानंतर आजी म्हणते, बघा मी तुला जर ह्या अवलक्षणेशी घटस्फोट घे असं म्हटलं तरीसुद्धा तुला ती शिक्षा पूर्ण करावी लागेल. त्यानंतर सिद्धू म्हणतो की हो आजी. त्यानंतर सिद्धू आता हात धुवून कामाला लागतो आहे, कारण की त्याला 100% माहिती आहे की भावना मॅडम चोर नाही आहेत. मग हे कारस्थान कोणी केलं आहे तर ते पूर्वीने केलेलं आहे, कारण की पूर्वी या घरामध्ये येऊन ठाण मांडून बसलेली असते आणि पूर्वीनेच भावना मॅडमला अडकवण्यासाठी हे सर्व केलेलं असतं. त्यामुळे आता सिद्धू पुरावे शोधण्याच्या मागे लागलेला असतो. त्यानंतर आता सिद्धूला खूप मोठा पुरावा सापडतो आहे, तो म्हणजे CCTV camera. घरामध्ये एक CCTV camera असतो ज्यामध्ये जो कुणालाच माहिती नसतो आणि मग सिद्धू तो CCTV camera footage check करतोय, तर त्याच्यामध्ये असं स्पष्ट दिसतंय की पूर्वी बेडरूममध्ये जाऊन भावना मॅडमच्या रूममध्ये जाऊन तिने बॅगेमध्ये आजीचे दागिने लपवलेले आहेत आणि गुपचूप ती कोणालाही न माहीत होता रूमच्या बाहेरसुद्धा आलेली असते. कारण की ज्या वेळेस भावना आणि सिद्धू घरातली कामं करण्यामध्ये व्यस्त झालेली असतात, त्यांना आजीने भांडी घासायला लावलेली असतात आणि कपडे धुवायला सांगितलेले असतात आणि या कामामध्ये सिद्धू भावनाला मदत करत असतो. त्यावेळेसच पूर्वीने आणि आजीने मिळून हे कटकारस्थान केलेलं आहे. आणि मग हा पुरावा खूप मोठा असल्यामुळं सिद्धू घरातल्या सगळ्यांना जोरजोरात ओरडून बोलवतोय आणि म्हणतोय की मला खरा चोर सापडलेला आहे आणि सिद्धू सगळ्यांना ते CCTV footage दाखवतो आहे. पण आता पूर्वी घाबरलेली असते, कारण की सिद्धूने आता पोलीससुद्धा बोलवलेले असतात, कारण की पूर्वी मान्य करायला तयारच नसते की तिनेच ही चोरी केलेली आहे. पण आता आजीसुद्धा घाबरली आहे, कारण की पूर्वीने जर आजीचं नाव घेतलं तर आजीच्या इज्जतीचा कचरा होईल आणि नातसुनेपुढे आणि घरातल्या सगळ्यांपुढे ती खोटी ठरेल. त्यामुळे आता पूर्वी काय या कटकारस्थानामागे आजी आहे असं नाव सिद्धूला आणि पोलिसांना सांगेल का?